शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार सतरा अंतर्गत राज्य हिस्सा अनुदानास मंजुरी मिळाली. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. शेतकरी बांधवांसाठी या व्हिडिओद्वारे अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन दोन हजार सतरासाठी राज्य शासनाने त्याची हिश्श्याची रक्कम पीक विमा हप्ता अनुदानाची रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीला वितरित करण्याचे आदेश दिलेले आहेत. या शासन निर्णयाद्वारे त्यांना सांगितलेलं आहे. कोणत्या आर्थिक तरतुदीनुसार ही रक्कम मंजूर केलेली आहे, किती रक्कम मंजूर केलेली आहे, कोणत्या कंपन्यामध्ये सहभागी होत्या, कोणत्या दोन कंपन्यांनी शासनाकडे या अनुदानाची रक्कम मान्यतेसाठी मागणी केली होती. मित्रांनो, या सर्व बाबींचा उहापोह किंवा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उभा महाराष्ट्र दुष्काळाच्या झळा सोसत आहे, मात्र या झळा हा दाह कमी करण्याचं काम जर शेतकरी बांधवांच्या खात्यावर काही रक्कम जर या ठिकाणी शासनाने जर विमा त्या स्वरूपात जर टाकली, नक्कीच त्यांना आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी ही रक्कम उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, चला तर मग ही रक्कम कशी येणार आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय निघालेला आहे मित्रांनो, कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभाग ह्या खात्याकडनं दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी. प्रस्तावनेमध्ये कोणत्या कंपन्या सहभागी होत्या, कोणत्या दोन कंपन्यांनी मागणी केली होती आणि किती रकमेची मागणी केली होती याबाबत ही माहिती आहे. या प्रस्तावनेतील माहितीमुळे त्यांना शासन निर्णय काढावा लागला. बघा, कोणत्या कंपन्या सहभागी होत्या या योजनेमध्ये. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार सतरा राज्यात भारतीय कृषी विमा company, National Insurance Company, United India General Insurance Company, Reliance General Insurance Company व ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी या पाच कंपन्या राबवत होत्या ही योजना. त्यातील बघा दोन कंपन्या म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि United India General Insurance Company या दोन कंपन्यांनी किती रक्कमेची मागणी केली होती बघा, एक कोटी चौसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपयांचे देयक हे कृषी आयुक्तालयामार्फत त्यांनी शासनाकडे पाठवलेलं होतं आणि ती रक्कम मंजूर करण्याचं शासनाच्या विचाराधीन होतं, म्हणून हा शासन निर्णय काढलेला आहे. कारण कोणत्याही प्रशासकीय बाबी मंजूर होण्यासाठी अगोदर याची मान्यता करावी लागते, मान्यता घ्यावी लागते किंवा त्याचं अंदाजपत्रक अगोदर सादर करावं लागतं. मित्रांनो, या ठिकाणी बघा कोणत्या दोन कंपन्या आहेत त्या, भारतीय कृषी विमा कंपनी आणि United India Insurance General Insurance Company या दोन कंपन्यांनी मागणी केलेली रक्कम आपल्या समोर आहे. बघा आता एक कोटी त्रेसष्ट लाख पंचावन्न हजार सातशे एक आणि त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी भारतीय कृषी विमा कंपनीने मागणी केली होती आणि दोन्हींची मिळून एक कोटी चौसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रक्कम ही शासनाने या ठिकाणी बघा कोणत्या आर्थिक तरतुदीनुसार मंजूर केलेली आहे. बघा, मागणी क्रमांक डी थ्री चोवीस शून्य एक पीक संवर्धन तेहतीस अर्थसहाय्य या ठिकाणी या तरतुदीनुसार ती रक्कम अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्यात यावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही रक्कम बघा बी डी एस प्रणालीमार्फत ही कं ती रक्कम वितरित करण्याबाबत मान्यता देत आहे, असं या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. शासन निर्णय राज्याचे अव्वर सचिव अ वि जोशी, महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल स्वाक्षरी हा शासन निर्णय निघालेला आहे. मित्रांनो, ही आनंदाची बातमी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, अशाच व्यवसायासंबंधी महत्त्वाच्या नोकरी भरती संदर्भातील जाहिराती संदर्भात माहिती मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.